शेतकरी मित्रांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची समजली जाणारी योजना म्हणजे प्रधानमंत्री पीक विमा योजना. ही योजना महाराष्ट्रामध्ये 1 रुपयात पीक विमा योजना म्हणून राबवली जायची. या योजनेअंतर्गत ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये शिंदे सरकार आलं त्यावेळेसपासून जी योजना आहे ते राज्यामध्ये 1 रुपयामध्ये शेतकऱ्याकडून पीक विमा भरून घेतला जायचा आणि जो काही त्याचा भाग आहे तो शासन संपूर्ण भाग भरत होतं. परंतु आता 2 दिवसापासून या योजनेबद्दल काही उलटसुलट चर्चा होताना दिसत आहेत. काही न्यूज चॅनलच्या माध्यमातून काही बातम्या फिरत आहेत की ही योजना आता बंद झाली आहे, शासन ही योजना आता बंद करणार आहेत. तर मग खरंच ही योजना बंद झाली आहे का? बंद झाली तर मग याचे कारण काय आहेत, नेमकी योजना ही का बंद करत आहेत, शासनाने याच्यावर नेमका काय निर्णय घेतलेला आहे, तेच आजच्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, राज्यामध्ये देशाप्रमाणेच राज्यामध्ये सुद्धा पीक विमा योजना राबवली जाते आणि या योजनेअंतर्गत शेतकऱ्याकडून जे काही आहे ते 1 रुपयामध्ये पीक विमा भरून घेतला जायचा. आता हा 1 रुपयामध्ये पीक विमा भरला जायचा म्हणून भरपूर अशा लाखो शेतकऱ्यांनी त्याच्यामध्ये, करोडो शेतकऱ्यांनी त्याच्यामध्ये भाग घेतला होता. परंतु आता झालं काय आहे की मागील काही दिवसापासून या पीक विमा कंपन्यांची जी काही मनमानी चाललेली आहे, शेतकऱ्याला पीक विमा न देणं किंवा मग जे काही फॉर्म भरता वेळेस याच्यात जे काही घोटाळा झालेला आहे त्या घोटाळ्यामुळं शासनाकडून काही समित्या, त्या घोटाळाची पडताळणी करण्यासाठी शासनाकडून काही समित्या नेमल्या गेल्या होत्या. आता त्या समितीनं काही अहवाल दिले आहेत, त्या अहवालामधूनच, त्या अहवालाचे जे ऐकूनच जे काही न्यूज चॅनलद्वारे काही न्यूज फिरत आहेत की हे जे काही पीक विमा आहे 1 रुपयात जो भरल्या जाणारा होता तो आता बंद होणार आहे. परंतु आता याच्यामध्ये जवळपास ह्या पडताळणी केल्यानंतर 350 कोटीचा जवळपास याच्यामध्ये घोटाळा झाल्याचा उघडकीस आलं आणि जे काही आहे ते 4 लाख फॉर्म याच्यामध्ये बोगस अर्ज भरले गेले होते. आता बोगस अर्ज कसे भरले गेले की ज्याच्या नावावर जमीन नाही त्याला ते फॉर्म भरले गेले, देवस्थानचे काही हे आहेत जमिनी आहेत किंवा काही ट्रस्टच्या जमिनी आहेत त्यावर सुद्धा ते फॉर्म भरले गेलेत. परंतु आता याच्यामध्ये काही प्रमाणामध्ये CSC centre CSC चालकाला दोषी ठरवण्यात आलं आणि जे काही हे आहे ते म्हणजे त्याचं असं सांगण्यात आलं की बुवा CSC चालकांना त्यांना जे काही भाग मिळत होता शासनाकडून किंवा त्यांनी सांगितलं होतं की 40 रुपयामध्ये 40 जो CSC चालक एक पॉलिसी भरेल तर त्याचे 40 रुपये त्याचा मोबदलामधून त्यांना मिळणार होता. परंतु आता CSC चालकाला वास्तविक पाहता ते 40 रुपये मिळत नाही, त्याचे काही कमीच मिळतो. आता भरपूर असं सांगण्यात आलं की बा CSC चालकानेच हा घोटाळा केला आणि CSC चालकाने हे 1 रुपयात फॉर्म असल्यामुळं हे त्याचे जे काही 40 रुपये येण्यासाठी ते फॉर्म जास्तीचे भरून घेतले होते. परंतु आता मग एवढंही आहे की CSC चालकाने जर फॉर्म भरले होते तर CSC चालकाला काही घेणं देणं नव्हतं, ते फॉर्म पात्र हो की अपात्र हो त्याच्याशी काही घेणं देणं नव्हतं. पण ज्यावेळेस ती पडताळणी केली तर त्यावेळेस ते फॉर्म रिजेक्ट व्हायला हवे होते, म्हणजे ते फॉर्म पुढे समोर पात्र व्हायलाच नाही पाहिजे होते. तर याच्यावरून असं लक्षात येतं की बाबा हे जे काही आहे CSC चालकांकडून नसून ज्या काही कंपन्या आहेत त्यांच्याच माध्यमातून हा जो काही आहे तो घोटाळा करण्यात आला होता. आता दुसरी गोष्ट म्हणजे आहे की हा पीक विमा जो आहे ते बंद होण्यातच फायदा आहे.
याच्यामध्ये असं पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना याचा कुठलाही लाभ याचा मिळतच नाही, कारण ज्या खरंच गरजाऊ शेतकरी आहे त्याला याचा कुठलाही लाभ मिळत नाही. याच्यामध्ये तुमचा पीक विमा भरला जातो, पीक विमा भरल्याच्या नंतर इथं आधार कार्ड दे रे, तिथं KYC कर, हे कर, ते कर, ह्या 12 भानगडी करस्तोवर ते सगळं पूर्णपणे निघून जातं. आता सर्वेसाठी आल्याच्या नंतर त्याच्या शेतामध्ये टोंगळ्या इतकाला पाणी राहतं, तो 8 दिवस झाले त्याला बोलवतो की बाबा माझ्या शेतामध्ये सर्वे करायला ये, हे कर ते कर, त्या कर्मचाऱ्याला फोन लावून परेशान होतो, तो येत नाही. त्याच्या कर्मचाऱ्याकडून शेतकऱ्याला काही पैसे मागण्यात येतात, त्याला काही वेळेवर त्याला कोणतीही मदत मिळत नाही, त्याला क्लेम करायचं असलं त्यावेळेस सुद्धा ती मदत होत नाही, ते एक तर सर्व्हर चालत नाही. ह्या भरपूर त्याच्यामध्ये अशा भानगडी आहेत. त्याच्यासाठी हा पीक विमा भरपूर साऱ्या शेतकऱ्याच्या माध्यमातून असं सांगण्यात येतं की हा बंदच झालेला चांगला आहे, की याच्यामध्ये याच्या ऐवजी दुसरी एखादी शेतकऱ्याला जी काही शाश्वत म्हणजे खरंच या योजनेपासून पैसे मिळतीलच किंवा त्याचा मोबदला दिला जाईल अशी एखादी स्कीम, अशी एखादी योजना त्यामध्ये राबवायला हवी. आता याच्यामध्ये शेतकऱ्याचा फायदा नसून जास्त हा कंपन्याचाच फायदा आहे. आता 1 रुपयामध्ये ज्यावेळेस शेतकरी पीक विमा भरत होता त्यावेळेस त्याचा जो काही भाग आहे, संपूर्ण भाग आहे तो शासनाला भरायला लागत होता आणि जे काही तो पैसा आहे तो कंपन्याकडे चालला जात होता. आता याच्यामध्ये कंपन्याकडे पैसे गेल्याच्या नंतर की ज्या ठिकाणी ज्या शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे, ज्यांनी ते त्यांचं जे काही टर्म कंडिशन दिल्या होत्या त्या पद्धतीनं त्यांनी कुठल्याही पद्धतीचं त्याचा सर्वे असो, त्याचं जे काही असो पुढील काम असो, पुढील पडताळणी असो, ती केली जात नव्हती कंपनीकडनं. कंपनीला कॉल केल्याच्या नंतर किंवा कंपनीच्या कर्मचाऱ्याला बोलल्यानंतर ते वेळेवर कधी याचा शेतीचा सर्वे झाला नाही किंवा मग त्याचे जे डॉक्युमेंट दिलेत त्या डॉक्युमेंटचेही कुठं काय झालं ते काहीच समजत नव्हतं. शेतकऱ्यांना फक्त इथं आधार कार्ड द्या, तिथं सातबारा द्या, हे असे करून जे काही खेटे घालावे लागत होते. आणि पीक विमा जो काही मिळणारा होता तो पीक विमा खरंच ज्याला गरज आहे त्याला कधी तो मिळालाच नाही. त्यामुळे जो काही फायदा आहे या पीक विमा याच्यापासून तो फक्त आणि फक्त कंपन्यालाच फायदा झालेला आहे. आता भरपूर शेतकऱ्याच्या माध्यमातून याला विरोध सुद्धा केला जात होता आणि भरपूर शेतकऱ्याच्या माध्यमातून सांगितलं जात होतं की बाबा हे नाही, जे आहे ते चालू राहू द्या. पण आता खरंच हे शासनाच्या माध्यमातून हा पीक विमा बंद केलाय का? आता जे काही समितीने त्यांना अहवाल दिले त्याची पडताळणी करून अद्याप तरी असं कुठलंही शासनानं जाहीर केलं नाही की हे पीक विमा बंद केलेला आहे किंवा मग आम्ही बंद करणार आहोत, हे अशा पद्धतीचं कोणत्याही यांनी सांगितलेलं नाही की जो सध्या जे चालू आहे, जसं तो 1 रुपयामध्ये पीक विमा भरला जात होता तो आता पुढेही चालूच राहणार आहे. परंतु याच्यामध्ये जे काही आहे ते काही रिस्ट्रिक्शन लागू शकतात की त्याची पडताळणी होणार, त्याचे जे काही आहे ते KYC होणार, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये लागू शकतात. आता हे ॲग्रीस्टेक वगैरे कार्ड जे ID card आणणार आहे तर हे सुद्धा याच्यामध्ये पीक विमा भरताना ते त्या ठिकाणावर लावू शकतात, जेणेकरून जे काही बोगस याच्यामध्ये काही फॉर्म भरले जात होते, जो काही बोगस पीक विमा भरला जात होता याला जे काय आहे ते रोख लागल. यासाठी जे काय आहे ते त्याच्यामध्ये नवीन नवीन नियम आणू शकतात. परंतु जो काही शासनाच्या माध्यमातून 1 रुपयामध्ये पीक विमा भरणं भरल्या जात होता त्याच्यासाठी सध्या तर कुठल्या पद्धतीचं त्याच्यामध्ये बदल होणार नाही आणि असं बदल केल्याचं कुठल्याही शासनानं शासनाच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं नाही. पण हां, याच्यामध्ये नक्की नवीन नियम लागू शकतात, नवीन रिस्ट्रिक्शन लागू शकतात. आता जो काही पीक विमा आहे, मागल्या पीक विम्याचं नेमकं काय होणार आहे आणखीन तर काही शासनाच्या माध्यमातून फक्त हो अग्रिम पीक विमा वगैरे भेटणार ह्या गोष्टी चालू आहेत, परंतु याच्यासाठी वारंवार शेतकऱ्याला आंदोलन कर, मोर्चे कर, हे कर, ते कर, त्याच्या हे केल्याशिवाय हा पीक विमा का कधी कोणाला <laughs> भेटलेला नाही आणि भेटूनही बी अशा पद्धतीत भेटतो, असा भेटतो की ते त्या रकमेचं जेवढे ते बेजाऱ्या केल्या त्याच्यापेक्षा काहीतरी ती रक्कम कमीच असते की त्या उलट त्यापेक्षा जास्त त्या बेजाऱ्याच झालेल्या असतात. इथं सगळ्या गोष्टीसाठी KYC करा, हे करा, ते करा. त्यासाठी हा जो पीक विमा आहे एकतर त्याला पूर्णपणे पारदर्शक करावा किंवा जो काही हे आहे की ह्या पीक विम्याऐवजी एखादी अशी शाश्वत योजना शासनाने राबवायला पाहिजे की खरंच त्यापासून शेतकऱ्याला फायदा होईल आणि जे काही आहे ते शेतकरी म्हणजे त्या गोष्टीपासून म्हणजे आता हे जसे पीक विम्यापासून भरूनही वंचित राहतात, तो काही शेतकरी आहे तो या गोष्टीपासून वंचित नाही राहायला पाहिजेत आणि शेतकऱ्याला थेट फायदा व्हायला हवा. तुम्हाला काय वाटतं की हा पीक विमा बंद व्हावा किंवा मग हा जो आहे तो चालूच राहावा, शेतकऱ्याला याचा फायदा होईल, ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.